गुर्देहळ्ळी येथील भीमनगरात पाण्यासाठी जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी एकावर वळसंग पोलिसात अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल. दक्षिण सोलापूर तालुक्यातील गुर्देहळ्ळी येथे भीमाशंकर सोमनाथ बिराजदार याने पिण्याच्या पाण्यासाठी वापरण्यात येणारे हातपंप बोरवेल दमदाटी जातीवाचक शिवीगाळ करून बोरवेलमध्ये दगड धोंडे माती टाकून बंद करून भीमनगरमधील दलित वस्तीतील लोकांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. संबंधित व्यक्तीवर डीके सामाजिक संस्थेच्या पुढाकाराने वळसंग पोलीस ठाणे येथे जातीवादी शिवीगाळ करणे व जाणून बुजून दलित लोकांना पिण्याच्या पाण्यापासून वंचित ठेवले म्हणून भीमाशंकर बिराजदार व त्यांच्या साथीदारावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जाणून बुजून गुर्देहळ्ळी येथील दलित वस्तीतील लोकांवर होणारा अन्याय अत्याचार लक्षात घेता डीके सामाजिक संस्थेच्या पुढाकाराने अशा जातीवादी लोकांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला. जर भविष्यामध्ये महाराष्ट्रात कोणत्याही गावामध्ये असे कृत्य घडणार नाही, जर असे कृत्य घडत असतील तर डीके सामाजिक संस्थेच्या माध्यमातून होत असलेला अन्याय अत्याचारावर कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा डीके सामाजिक संस्थेचे महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष गौतम कसबे यांनी मंगळवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास दिला. यावेळी क्रांती संस्थेचे अध्यक्ष किशोर चौधरी, गुर्देहळ्ळी भीमनगर येथील महिला व पुरुष मोठ्या बहुसंख्येने उपस्थित होते.
आज गुर्देहळ्ळी तालुका दक्षिण सोलापूर या ठिकाणी आमचा दलित समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तिथे राहत असून त्या तेथील गावगुंडांनी भीमाशंकर जमादार भीमाशंकर जमादार बिराजदार भीमाशंकर बिराजदार यांनी आमच्या दलित समाजातील जे काय रोज वापरण्यामध्ये येणाऱ्या पाण्यासाठी जे काय बोरवेल होतं, हातपंप, त्या हातपंपाची या ठिकाणी नासधूसी करून या ठिकाणी आम्हाला दलित समाजातील महिलांना व पुरुषांना या ठिकाणी जातीवादी शिवीगाळ शिवीगाळ करून या ठिकाणी महारांनो तुम्ही या पंपाचं हातपंपाचं पाणी भरायचं नाही, तुम्ही या प्रकारे या या ठिकाणी आला तर तुम्हाला आम्ही तुमचे हातपाय तोडू असे कृत्य करून हातपंपाची नासधूस केलेली आहे. हे स हे आमचे दलित समाज या ठिकाणी सोलापूर एस पी ऑफिस या ठिकाणी आले असता त्यांनी आमच्यासोबत संपर्क साधले. आमच्यासोबत संपर्क साधत असताना आमचे डी के मागासवर्गीय सामाजिक संस्थेच्या वतीने या ठिकाणी त्या त्यांना कळालं कळालं ते आमच्या मागासवर डी के मागासवर्गीय सामाजिक संस्थेचे आमचे महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष त्यांनी लगेच तात्काळ या ठिकाणी आमच्या दलित वस्तीवरती अन्याय झाला ही गोष्ट त्यांच्या कानावरती आल्यानंतर तात्काळ त्यांनी या ठिकाणी येऊन या ठिकाणी वळसंग पोलीस स्टेशन या ठिकाणी धाव घेतली असता धाव घेतली असता या ठिकाणी इथले कोणतरी ए पी I म्हणून सुरवशे म्हणून कोण आहेत त्यांनी काल आम्ही फिर्याद द्यायला आले असताना त्यांनी कुठले तर तक्रार या ठिकाणी घेतली नाही. तक्रार न घेता त्यांनी तक्रार नाही घेता हे आमच्या दलित वस्तीतील लोक एस पी ऑफिस या ठिकाणी धा धाव घेतली. तिथं धाव घेतल्यानंतर आमचे देखील मागासवर्गीय सामाजिक संस्थेचे कार्याध्यक्ष गौतमजी मेंबर कसबे या यांनी त्या ठिकाणी आले असता येथील A P I P S I संलग्न साहेब यांच्याशी भरमोदून संपर्क साधले असता त्यांनी लगेच तात्काळ तुम्ही वळसंग पोलीस स्टेशनला या, तुम्ही त्या लोकांना घेऊन या, आम्ही तुमची फिर्याद घेऊ असं त्या ठिकाणी आम्हाला साहेबांनी बोलवले. आम्ही या ठिकाणी वळसंग पोलीस स्टेशनला आलो. आज रीतसर या ठिकाणी अट्रॉसिटी कायद्याअंतर्गत आम्हाला जातीवादी शिवीगाळ केली म्हणून आम्ही त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला. तर अशा जातीवादी लोकांवरती आम्हाला बाबासाहेबांच्या काळामध्ये पाण्यासाठी अन्याय अत्याचार सहन करावा लागत होता. तेव्हापासून आम्ही पाण्यासाठी घोटभर करतो. बाबासाहेबांनी आम्हाला आता कुठंतरी पाण्या पाणी मिळण्यासाठी आता जर आमचा कुठंतरी संघर्ष मिटत होता तर असे खे छोट्याशा खेडेगावामध्ये असे मनो मनोरुग्ण म्हणावं लागेल त्याला, यांनी येऊन काहीतरी त्याला बुद्धी सुचली की त्यांनी तुमच्या महारांना आम्ही पाणी बंद करतो म्हणून दमदाटी करून या ठिकाणी आमचं पाणी बंद केलेलं आहे. तर ते त्या जो व्यक्ती आहे त्याच्यावर कठोर कारवाई करावी अशी आमची डी के मागासवर्गीय सामाजिक संस्थेच्या वतीने या ठिकाणी मी मागणी करतो. आणि दलितांवरती महाराष्ट्रामध्ये कोठेही या ठिकाणी अन्याय अत्याचार होऊ दे, या ठिकाणी आमची डी के मागासवर्गीय सामाजिक संस्था या ठिकाणी कार्यरत असते आणि कुठेही महाराष्ट्रामध्ये जर या ठिकाणी असं अन्याय अत्याचार होत असेल तर आम्ही डी के मागासवर्गीय सामाजिक संस्थेच्या वतीने आवाज उठवण्याचं काम करतो. आणि याच्या पुढेही त्याच्यावर जर कठोर कारवाई नाही झाली तर आम्ही डी के सामाजिक संस्थेच्या वतीने तीव्र आंदोलन या ठिकाणी करू अशी ग्वाही देतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.